नमस्कार, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला शिकवणार आहे पार्टी लुक कसा क्रिएट करायचा. सर्वात पहिलं मी प्रायमर घेतला आहे, जो तुमच्याकडे असेल तो घ्या. प्रायमर घेऊन नीट व्यवस्थित लावून फेसला पूर्ण पसरवून घेतला आहे, मस्त या प्रकारे लावला आहे. त्यानंतर मी घेतला आहे ओजीचा फाउंडेशन. हा फाउंडेशन फुल कव्हरेज देतो, माझ्या स्किनला पूर्ण सूट होतो. जो तुमचा शेड असेल ना तो घ्या तुम्ही आणि अशा प्रकारे लावून पूर्ण पसरवून घ्यायचं आहे. ब्युटी ब्लेंडरने पूर्ण ब्लेंड करून घ्यायचं आहे. ब्युटी ब्लेंडर यूज करताना त्याला पहिलं भिजवून पाण्यामध्ये मग पूर्ण सोक करून घ्यायचं आहे. त्यानंतर ब्लेंडिंग व्यवस्थित होते. अशा प्रकारे तुम्ही पूर्ण फाउंडेशन ब्लेंड करून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता मी ज्या प्रकारे लावते ना त्याच प्रकारे लावायचं आहे. बघू शकता बेस किती स्मूथ आणि शायनी झाला आहे. अशाच प्रकारे तुम्ही पण ब्लेंडिंग करून घ्यायची आहे. त्यानंतर आता आपण घेतला आहे कॉन्टोर पॅलेट, त्याने आपण फेसला पूर्ण कॉन्टोर करून घेऊया. चीक्सच्या थोड्या वरती लावून घेतला आहे, त्यामुळे फेसचा शेप खूप छान वाटतो. मी ज्या प्रकारे करते त्याच प्रकारे तुम्हाला पूर्ण फेसला कॉन्टोर करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण नोजला कॉन्टोर करून घेऊया. त्याने आपलं नोज छान शार्प दिस दिसण्यासाठी हे लावून घ्यायचं आहे. छान अशा प्रकारे ब्लेंड करून घ्यायचं, त्यामुळे आपलं नोज एकदम सरळ आणि छान दिसतं. त्यानंतर आपण ब्लश लावणार आहोत. छानपैकी हसायचं आणि जिकडे आपल्या चीक्स ब्लश करतात ना तिकडेच लावून घ्यायचं. व्यवस्थित छान ब्लेंड करून घ्यायचं, म्हणजे ते जास्त पॅची पॅची नाही दिसणार. तुम्ही बघू शकता किती छान लागले आहे. व्यवस्थित नीट ब्लेंड करून घ्यायचं. त्यानंतर आपण लावणार आहोत हायलायटर.
थोडं गालांच्या वरती ज्या ज्या ठिकाणी आपल्याला हायलाईट पाहिजे ना तिकडे आपण हायलायटर लावणार आहोत. तुमच्याकडे जो हायलायटर असेल ना तो तुम्ही लावू शकता. माझ्याकडे हायलायटर आणि blusher all in one palette आहे, त्याच्यामधून मी लावत आहे. मी ज्या प्रकारे लावला आहे ना त्याच प्रकारे सेम लावून घ्यायचं. बघू शकता किती फेस शायनी आणि ग्लोईंग दिसतो. त्यानंतर आपण ना आयब्रोज सेट करणार आहोत. बघू शकता माझे आयब्रोज किती पातळ आहेत, त्यामुळे मला खूप वेळ द्यावा लागतो आयब्रोज सेट करण्यासाठी. व्यवस्थित मिडलपासून लावून घ्यायचे. जो आपला शेप आहे ना त्याच प्रकारे लावायचा. तुम्ही ब्राऊन किंवा ब्लॅक शेड घेऊ शकता, जो तुम्हाला तुमच्या आयब्रोजचा कलर आहे तो तो. त्यानंतर आपण करणार आहोत आय मेकअप. I मेकअपसाठी माझ्याकडे हा बुक पॅलेट आहे, त्यामधून मी हा डार्क ब्ल्यू कलर आहे तो घेणार आहे आणि आपल्या आईच्या अशा प्रकारे इनर कॉर्नरला लावून घ्यायचं आणि पूर्ण मस्त ब्लेंडिंग करून घ्यायचं, जे स्मूथ शार्प दिसलं पाहिजे, एकदम पॅची पॅची नाही दिसलं पाहिजे. एकदम छान स्मूथली ब्लेंड करून घ्यायचं. तो एकच शेड घेतला आहे मी, त्यालाच थोडंसं थोडंसं घेऊन मस्त ब्लेंड केलं आहे. सो तुम्ही पण असंच करा, त्यामुळे आय मेकअप खूप भारी दिसतो आणि व्यवस्थित होतो. आय मेकअप करणं काय एवढं अवघड नाही आहे. त्यानंतर मी थोडासा ब्लॅक कलर घेऊन अशा प्रकारे लावला आहे, पूर्ण ब्लेंड करून घेतला आहे. तुम्ही बघू शकता किती छान दिसतो आय मेकअप. अशा प्रकारे पूर्ण ब्लेंडिंग ब्लेंडिंग व्यवस्थित झाली ना मगच मेकअप ना भारी दिसतो.
आणि थोडासा शिमरी गोल्डन शेड घेऊन अशा प्रकारे लावायचा. किती छान वाटतो. सो तुम्ही पण असंच सेम मेकअप करा, त्यामुळे तुमचा सहज आणि छान मेकअप होऊन जाईल. कुठे बर्थडे पार्टी किंवा कुठे आपण पार्टीला जातो ना, त्यासाठी हा लुक एकदम बेस्ट आहे. याच प्रकारे आपण दुसऱ्या आईजला पण असाच मेकअप करून घेऊया. सेम शेड, ब्लेंडिंग. थोडासा आपण लोअर आयलॅशेसला पण तोच कलर घेऊन मस्त ब्लेंडिंग करणार आहोत. लोअर लॅशेसला मेकअप करायचा कधी विसरायचं नाही, त्याने आपले डोळे एकदम ओपन दिसतात, छान दिसतात. त्यानंतर आपण असा गोल्डन शेड घेऊन आपल्या ब्रशच्या खालती असं लावून घ्यायचा. अशा प्रकारे मस्त लावला ना, खूप छान वाटतो. त्यानंतर आपण काजळ लावणार आहोत. कुठला पण जो तुमच्याकडे असेल ना वॉटरप्रूफ काजळ, तो घेऊन अशा प्रकारे छान लावून घेऊ. त्यामुळे आपले डोळे ना मोठे दिसतात. अशा प्रकारे छान लावून घ्यायचं आहे. सो त्यानंतर मी लावणार आहे मस्कारा, वॉटरप्रूफ मस्कारा जो तुमच्याकडे आहे, जो तुम्ही रेग्युलर यूज करता तोच लावायचा. अशा प्रकारे लोअर लॅशेस, अप्पर लॅशेस दोन्हीकडे छानपैकी लावून घ्यायचा. त्यानंतर मी लावणार आहे आयलाइनर. आयलाइनर जो तुमच्याकडे आहे तो नीट व्यवस्थित अशा प्रकारे लावून घ्यायचा.
व्यवस्थित छान लावून झाला आहे आपला आयलायनर. त्यानंतर मी घेणार आहे गोल्डन शिमरी शेड असतो ना पिगमेंट, तो घ्यायचा आणि थोडे डोळ्यांच्या वरती लावायचा, त्याने डोळे चमकतात आणि मेकअप खूप भारी वाटतो. त्यानंतर मी लावणार आहे लिपस्टिक, मॅट लिपस्टिक जी तुमच्याकडे असेल ती लावा. बघू शकता किती छान मेकअप झाला आहे. तुम्ही पण अशाच प्रकारे करायचं आणि मी तुम्ही पण करू शकता. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला सबस्क्राईब नक्की करा, लाईक करा, शेअर करा. Bye bye.